पहाटेच्या शांत प्रकाशात तारा अजूनही झळकतात आणि ती मनात शांतता ठेवून उठते. आतल्या स्वप्नांना झाकून शांततेला भेटते. पायाखाली असते चटई, डोक्यावर आकाश. प्रत्येक श्वासाबरोबर वाकते आणि घेते एक मोकळा श्वास. तिचे शरीर जणू आता नद्यांची वळणे, सौंदर्य आणि शक्तीचे सुंदर विणणे. दिवसभर पर्वतासारखी उभी असते, निर्धास्त, धीरगंभीर, पण शांत आणि स्पष्ट. झाडांच्या फांद्यासारखे हात उंचावते, श्वासात शक्ती लेऊन सजीवतेचे बळ देते. योद्धा जरी असली तरी कधी असतो तिचा मृदू स्वर. पावलांमध्ये सापडतो समतोल. ठसा कणखर, जग चालतं वेगात, तीही चालते भरभर, पण तिच्या आता आत्म्यात असते शांततेचे घर. योगासने, प्राणायाम हे तिचे विश्रांतीचे ठिकाण. ध्यान म्हणजे हृदयाचे स्पंदन, अंतर्मनाचे स्थान. पाय जमिनीवर टेकून तिची आकाशाकडे नजर, विश्वासाने भरलेले मन. नाही आता तिला कशाचा डर. वळणे, फिरणे श्वासाने घेतले आता नवं शिक्षण, कमजोर न होता स्वीकारले आता तिने नवजीवन. योगाच्या लयीत तिला सापडला प्रकाशाचा सूर. न मागणी, न स्पर्धा, फक्त आतला साक्षात्कार. आता शांतपणे, सजगतेने ती शोधते आपली ओळख. प्रत्येक श्वासात लयात होते निसर्गाशी एकरूप, कारण योगाने बदलले तिचे आत्मरूप एक.